हे बघा, खूप खूप मस्त लागते. खरूज आहे कच्च्या दुधाची आणि खूप छान लागते. नक्की ट्राय करा आणि लेकरंसुद्धा आवडीनं खाणारे आहेत हे आणि पौष्टिकसुद्धा आहे. नक्की आवडीनं करा. Sandhya' Marathi Recipeमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला कच्चं दूध दाखवणार आहे. जेव्हा पहिली वेळेस आपली गाय पहिलं वासरू देते त्याचं कच्चं दूध असतं. हे पहिल्या स्टार्टिंगचं दूध आहे, कच्चं दूध म्हणतात त्याला आणि खरूससुद्धा म्हणतात. हे बघा, आता मी हे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे कच्चं आणि सोप घेतलेली आहे, 2-3 विलायची घेतलेली आहे आणि साखर घेतलेली आहे. याची टेस्ट मात्र इतकी छान लागते ना खायलासुद्धा आणि पौष्टिकसुद्धा आहे हे खायला. तर हे नक्की तुम्ही बघा. मी गॅसवर ठेवलेला आहे, गॅस पेटवलेला आहे. आता याला आपल्याला छान थोडंसं तापून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत विलायची आणि बडीशोप आणि साखर. थोडंसं शिजल्यानंतर दूध तेव्हा घालायचं आहे. हे बघा, आता मी मिक्सरमधून काढून घेणार आहे लगेच. आता विलायची मी काढून घेतलेली आहे, सोपसुद्धा आहे. आता हे आपल्याला मिक्सरमधून छान बारीक करून घ्यायचे आहे. आता मी हे मिक्सरमधून जास्त बारीक होत नाही, त्याच्यासाठी हे 2 चमच मी साखरसुद्धा याच्यामध्ये टाकणार आहे, बाकी छान बारीक होण्यासाठी. हे बघा, मी छान मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे. आता याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचं आहे दुधामध्ये. ते मिक्स करून घेणार आहे. बडीशोप आणि विलायची आहे आणि कच्ची सोप आहे, भाजलेली नाही. याच्यानंतर आपल्याला लगेच साखरसुद्धा याच्यातच छान टाकायची आहे. आता 2 चमचे मी अगोदर टाकलेली होती, आता 2 चमचे आणि थोडीशी वर, जास्त गोड पण नाही, जास्त हे पण नाही. आता छान आपल्याला मिक्स करायचं आहे. आता याच्यात वड्यासुद्धा होतात. फक्त काय करायचं, कुकर घ्यायचं आपल्याला, कुकरमध्ये मस्त डबा ठेवून टाकायचा आणि दूध टाकायचं आणि फक्त सिटी नाही लावायची वर, आणि कमी गॅसवर मस्त वड्यासुद्धा होतात. याच पद्धतीनं करा आणि खूप छान होतात. आता हे इतकी चव छान लागते ना याची, तुम्ही बडीशोप जर टाकली तर खूप खूप छान लागतात. हे बघा, बघू शकता तुम्ही आता हे किती छान झालेलं आहे. आता हे छान आपल्याला व्यवस्थित कमी गॅसवर छान हलवून घ्यायचं आहे आणि पाणी छान सुटतं आणि व्यवस्थित होऊन जातं. हे खूप खूप छान लागतं, हे नक्की ट्राय करा तुम्ही. आता थोडंसं पाणी सुटल्यानंतर आपल्याला बंद करायचं आहे गॅस. छान अगोदर हे करायचं.
हे बघा, छान पाणी बघू शकता, एक कसं पाणी सुटलेलं आहे. तर हे कच्चं दूध आपलं छान झालेलं आहे. कधी पण लक्षात ठेवा, जेव्हा कच्चं दूध करत असल्यानं तुम्ही ते पूर्ण पाणी दिसणार आहे, ते शिजल्यासारखं दिसतं. ते कधी पण जर पाणी सुटलं तर असं समजायचं ते छान शिजलेलं आहे. कधीही ट्राय करायचं असेल तर तुम्हाला. आणि हे खायलासुद्धा इतकं छान लागतं आणि सगळ्यात पौष्टिक आहार आहे बरं काही. खूप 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 म्हणजे खूप लेकरांनासुद्धा ते तुम्ही नक्की द्या आणि खूप छान लागतं कच्चं दूध. आणि याला खरूससुद्धा म्हणतात बरं का. हे बघा, त्याच्यासाठी नक्की ट्राय करा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर करा नक्की.